आगाव आगाव बोलतो.
ए चपली नका.
ए चुप. आगाव आगाव बोलतो. आगाव आगाव बोलतो. अनु, अनु, तू कशी बोलते? आगाव आगाव बोलतो.
<laughs>
आगाव आगाव. परत एकदा बोल, जोरात बोल. आगाव आगाव बोलतो. तिकडं बघ, तिकडं बघून बोल.
अनु.
आणखी एक खाऊ. तिकडं बघून बोल. आगाव आगाव बोलतो.
एवढी मोठी चप्पल नाही येत तुला. नाही येत एवढी मोठी चप्पल.
लिंबूनी घासली का नाही? नाही बाबा, लिंबूनी घासली का? फक्त लिंबू.
नाही नाही. कोणी म्हणत नसेल नन्ना. तू एक नवीनच नाव पाडलंय सगळ्यांचं. नन्ना काय काय म्हणली? चुप म्हणती. अनु, एवढं खडकत नको जाऊ म्हणलं तरी जाती बघा. अन्वी तू ऐ खडकत नको जाऊ म्हणलं तरी जाती. नंदी आली बघ. ये म्हणा, नंदीला आवाज दे. आ चप्पल तुटल त्या नन्नाची. नन्ना मारते बघा. नन्ना मारते, चप्पल तुटल.
मम्मी, तुझी चप्पल घालू?
ओ, घाल घाल. अजून दुसरी चप्पल नको नको काढती. दुसरी चप्पल घाल.
आणि बोल, नंदी आगाव आगाव बोलतो.
हम्म, पाय दुखले.
नंदी बोल, नंदी.